गावात राहून व्यवसाय करायचे, ते पण कमी खर्चात, कमी भांडवलात, कमी जागेत. तर जाणून घेऊया एका मिनिटात.
शेळी पालन हा उत्तम पर्याय आहे, कारण दुधासोबत तुम्हाला खत, औषध, कातड आणि मांस हे उत्पन्नाचे पर्याय उपलब्ध होतील. तर चला आपण जाणून घेऊया कोणत्या भागासाठी कोणती शेळी ही सर्वोत्तम ठरेल. जर तुम्ही विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात राहत असाल तर Barbari शेळी ही उत्तम ठरेल, जे की एक ते दीड लिटर दूध देईल. जर तुम्ही अहिल्यानगर, पुणे, नाशिक या भागात राहत असाल तर Sangamneri शेळी सर्वोत्तम आहे, जे की अर्धा ते एक लिटर दूध देते. कोकण भागात राहत असाल तर कनियल शेळी ही उत्तम आहे, जे की अर्धा ते एक लिटर दूध देते. जर तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात राहत असाल तर Surti शेळी निवडा, ही रोज एक ते दोन लिटर दूध देते. गावकरी तुम्ही मराठवाड्यात जर राहत असाल तर Osmanabadi शेळी ही उत्तम पर्याय आहे. ही शेळी रोज एक ते दीड लिटर दूध देते. मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं, अशाच ग्रामविकासाच्या माहितीसाठी या तुमच्या गावकऱ्याला सबस्क्राईब करा.